या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Solapur येथील अक्कलकोट रोड पाणी टाकीजवळ पुंजाल क्रीडांगण येथे श्री निलकंठेश्वर चॅम्पियन्स लीग क्रिकेटच्या वतीने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सोहळा भव्य दिमाखात साजरा करण्यात आला. या स्पर्धेचे उद्घाटन कुरणशेट्टी ज्ञाती संस्थाचे खजिनदार श्री श्रीनिवास बंदगी व माजी विश्वस्त श्री शंकरअण्णा बटगिरी यांच्या हस्ते पुष्पहार घालून, पूजा करून व श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर श्री बाळकृष्ण दोड्डी, श्री विनायक बटगिरी, श्री दत्तात्रय मिठ्ठा, श्री तुळशीदास बटगिरी, जनसंपर्क अधिकारी भागप्पा प्रसन्ना, वासुदेव दोरनाल सर, श्री कार्तिक चिकनी, समर्थ मुटकिरी, सुमित गडगी, शुभम कामूर्ती, सुनील धुळम, नरेश कनकी, पंचश्री चंद्रकांत मंजली व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत एकूण सहा संघ सहभागी झाले आहेत. प्रत्येक सामना रंगतदार व चुरशीचा होत आहे. सामना पाहण्यासाठी प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. नीलकंठेश्वर चॅम्पियन लीगच्या वतीने यंदाच्या वर्षी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन अक्कलकोट रोड पाणीटाकी येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा या चॅम्पियन लीगचा दुसरा दिवस आहे. आजच्या दुसऱ्या दिवशी सध्या तिसरा सामना चालू चालू आहे. या सामन्यासाठी सकाळपासून आपले समाजातील ज्येष्ठ समाज बांधव, उद्योजक आणि आपले परिवारातील सर्व मित्र परिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेत आहेत. आणि खरं म्हणजे या ठिकाणी सर्व तरुण वर्गांचा एक उत्साह आणि अतिशय एक आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी हा स्पर्धा या ठिकाणी अ, साजरा होत आहे. आणि सर्व तरुणांनी या ठिकाणी एकत्र येऊन समाजामध्ये एक सांघिक शक्ती या ठिकाणी दाखव काय करणार?
निलकंठेश्वर चॅम्पियन्स लीग या सामन्याच्या दुसऱ्या दिवसाचे सामने या ठिकाणी आपल्या समाजाच्या अ, समाज बांधवांच्या तरुण वर्गांकडून आयोजित केलेलं आहे. क्रिकेटचे स्पर्धेचे आयोजन करण्याच्या एक उद्दिष्ट असं आहे की आपल्या समाजातील तळागाळातील किंवा प्रत्येक घराघरातील युवक वर्ग या ठिकाणी एकात्मिक सांघिक सांघिक खेळाडू वृत्तीमुळे या ठिकाणी एका ठिकाणी ते एकत्रित जमण्याचा हा एक खेळ आहे. तो या ठिकाणी उत्कृष्टपणे राबवला जात आहे या आयोजकाकडून. आणि या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतो की प्रत्येक समाज बांधवांशी, प्रत्येक तरुण वर्गांशी या ठिकाणी आमचा संपर्क येऊन ओळख होतोय आणि त्यांची खेळाडू, त्यांचे प्रत्येकजण हिरिरीने या ठिकाणी भाग घेऊन इतके उत्कृष्टपणे ते फलंदाजी किंवा गोलंदाजी क्रिकेट हा इथे खेळता खेळता येतं. आत्ता दुसऱ्या एका अगोदरच्या या या सराव मॅचच्या अगोदरच्या मॅचमध्ये महेश धोनी.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.